नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया गणपती बाप्पासाठी मोदक. तर हा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. एका पातेल्यामध्ये ह्या वाटीने 3 वाटी बेसन घेतलंय. ही बेसन मी चाळून घेतलेला आहे. पाव चमच खायचा सोडा टाकूया. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मिक्स करूया. इथे मी बेसन मिक्स करण्यासाठी विस्कचा वापर केलेला आहे. आपण बुंदीसाठी बेटर तयार करतो तसंच बेटर तयार करायचं आहे. यामध्ये मी आणखीन थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आपण जे बेटर तयार केले ते तेलामध्ये सोडूया. इथे मी गॅस मोठाच ठेवलेला आहे. हे बेटर कोणत्याही आकारामध्ये सोडू शकता, छोटा मोठ्या साईज मध्ये. 2 ते 3 मिनिटं झाली ती. आता आपण पलटूया. हे बेटर तांबूस रंग होईपर्यंत तळायचं नाही, अगदी 2 ते 3 मिनिटापर्यंत तळून घ्यायचं आहे. तळून झालेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढूया. उरलेलं बेटर आहे ते पण असंच तळून घ्यायचं आहे. तुम्ही सुद्धा ही मोदकाची रेसिपी नक्की बनवून बघा. खूप कमी वेळामध्ये बनवता येते आणि चवीलाही खूप छान लागतात मोदक. उरलेलं बेटर आहे ते सुद्धा मी तळून घेतलेलं आहे. इथे मी मिक्सर जार घेतलेला आहे. त्यामध्ये आपण थोडंसं टाकूया आणि मिक्सरला फिरवून घेऊया. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय तसंच आपल्याला हे मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता आपण कढईमध्ये साखर टाकूया. ज्या वाटीने बेसन घेतलेलं त्याच वाटीने 1.5 वाटी साखर टाकलेली आहे आणि त्याच वाटीने 2.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. इथे मी गॅस मोठा ठेवलेला आहे. आता आपण साखर मिक्स करूया. साखर पूर्णपणे विरघळलेले. आता आपण थोडासा केशरी कलर टाकूया आणि थोडीशी विलायची पावडर टाकून मिक्स करूया. विलायची पावडर टाकल्यामुळे मोदकाला चव मस्त लागते. आता आपण मिश्रण जे तयार केलेलं आहे ते टाकूया. या मिश्रणापासून तुम्ही लाडू सुद्धा बनवू शकता. आता आपण मिक्स करूया. जोपर्यंत यामधलं पाणी आटत नाही तोपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. आता आपण यामध्ये टाकूया 2 चमच तूप आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आपले मोदकाचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. इथे मी मोदकचा साचा घेतलाय, त्याला आपण तूप लावूया. हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. इथे मोदकच्या साच्याला तूप लावून झालेलं आहे आणि मोदकचा साचा व्यवस्थित बंद करायचा आहे. आता आपण हे मिश्रण साच्यामध्ये भरूया. ह्या मिश्रणाची लांबट अशी लोई करायची, म्हणजे हे मिश्रण व्यवस्थित साच्यामध्ये भरता येतंय. हे मिश्रण हाताला चिटकत असेल तर हाताला थोडंसं तूप लावायचं, म्हणजे हे मिश्रण हाताला चिटकणार नाही. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने मोदक नक्की बनवा. इथे साच्यामध्ये मिश्रण भरून झालेलं आहे. तुम्ही जसं व्हिडिओमध्ये पाहताय त्याच पद्धतीने मिश्रण भरायचं आहे, म्हणजे मोदकाला आकार छान येतो. तुम्ही बघू शकता मस्त असा मोदक बनवून तयार झालाय. आपल्याला उरलेल्या मिश्रणाचे पण असेच मोदक बनवून घ्यायचे आहेत. इथे मी सगळे मोदक बनवून घेतलेत. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.